कर्नाळ रोडवरती माधवनगर हद्दीत अपघातात तिघे गंभीर जखमी. मोटरसायकलचा समोरासमोर झाला अपघात. माधवनगर कर्नाळ रोडवरती माधवनगर हद्दीमध्ये मोटरसायकलचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात तिघे गंभीर जखमी झाले असून स्थानिक नागरिकांनी त्यांना सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. माधवनगरकडून कर्नाळकडे मोटरसायकलवरून दोघे तर कर्नाळकडून माधवनगरकडे एकजण मोटरसायकलवरून भरधाव वेगाने निघाले होते. कर्नाळ रोडवरती माधवनगर हद्दीत हॉटेल सोनासमोर हे दोन्ही मोटरसायकल समोरासमोर एकमेकांना धडकले. अपघात भीषण झाला. या अपघातामध्ये तिघेजण रस्त्यावरती मोटरसायकलवरून उडून पडले. तिघेही रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर पडून होते. रस्त्यावर या बाजूने त्या बाजूपर्यंत रक्त वाहत होतं. धडक झाली तेव्हा आजूबाजूचे लोक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ॲम्ब्युलन्सला फोन केला, मात्र ॲम्ब्युलन्स वेळेत आली नसल्याने मिळेल त्या वाहनाने स्थानिक नागरिकांनी तिघा जखमींना सांगली शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले.
हा, लय बेकार. तीन गाड्या एकमेकाला धडकल्या. तीन गाड्या धडकल्या.